नमस्ते, COOK WITH ME आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपण या ठिकाणी आलेलो आहोत आपल्या लाडक्या बाप्पासाठी खास मोदकची रेसिपी घेऊन. आज अनंत चतुर्दशी आहे. आज आपण आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पांना निरोप देणार आहोत. तर या निरोप प्रसंगी आपण जर हसत हसत हा निरोप दिला छान मोदकाचा प्रसाद करून तर किती छान होईल. आपण पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं आपण बाप्पांना हसत हसत म्हणत हा मोदकांचा प्रसाद आपण अर्पण करूया. तर आज मी या ठिकाणी तळणीचे मोदक बनवलेले आहेत, जे आपल्या गणपती बाप्पासाठी खूपच खास आहे आणि हे मोदक आपण प्रसादासाठी अवश्य बनवू शकता. खूपच खास आणि खूपच स्पेशल अशी ही रेसिपी आहे, जी खूप कमी वेळामध्ये आणि खूपच खमंग खुसखुशीत असे आपले हे तळणीचे मोदक तयार होत आहेत. तर चला तर मग बघूया. तर आपण आता मोदक बनवण्यासाठी त्याची तयारी करत आहोत. या ठिकाणी तळणीचे मोदक आपण दोन प्रकारे करू शकतो. एक तर खोबरा जो आहे तो किसून त्यापासून पण करू शकतो, पण मी या ठिकाणी ओला नारळ घेतलेला आहे. एक ओला नारळ छान अशा प्रकारे किसून घेतलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, या ठिकाणी मी बदाम घेतलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. थोडासा रवा आहे आणि गूळ किसून घेतलेला आहे आणि 2 चमचे विलायची पावडर. या सगळ्या मिश्रणाने आपण आज बाप्पांसाठी खूपच छान असे मोदक बनवूयात. सर्वात प्रथम एक मोठी प्लेट घ्यायची, त्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला बरोबर 2 चमचे मोजून रवा टाकायचा आहे. रव्यामुळे आपले हे मोदक जे आहेत ना ते खूप छान खुसखुशीत होतात. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि वरतून 2 चमचे गरम केलेलं साजूक तूप. तुपामुळे हे आपले मोदक जे आहेत ते खुसखुशीत व्हायला मदत होते. आणि आता यासाठी एक कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला पाणी जे आहे ते फक्त 100 ml पाणी यासाठी लागणार आहे आणि अर्ध्या कपापेक्षाही कमी असं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला हे सर्व जे मिश्रण आहे, मीठ, तूप वगैरे, जसं आपण शंकरपाळ्याचं पीठ जे आहे ते मळतो त्याप्रमाणे सगळ्या पिठाला ते मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला हे पीठ थोडं थोडं आवश्यकतेनुसार पाणी टाकत टाकत जाऊन खूप छान असं घट्टसर असं आपल्याला हे पीठ मळायचं आहे. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे आपल्याला की हे पीठ जे आहे ते जास्त पातळ करायचं नाही. जनरली आपण पोळ्यासाठी जसं पीठ करतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं आपल्याला हे पीठ मळायचं आहे. थोडंसं हाताला तूप लावूया आणि मग परत ह्याचा घट्टसर असा गोळा बनवून याला आपल्याला थोडंसं मुरण्यासाठी ठेवायचं आहे फक्त 10 मिनिटासाठी. एक ओला कपडा घ्यायचा आहे, त्याला पाण्यामध्ये पिळून स्वच्छ तो कपडा ह्याच्यावरती आपल्याला झाकून ठेवायचा आहे फक्त 10 ते 15 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण आता हे मोदकासाठीचं जे सारण आहे ते तयार करूया. गॅसवरती एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालूया आणि मग त्यामध्ये ते गरम झाल्याच्यानंतर हे जे खोबऱ्या नारळाचं जे किस आहे ते किस त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छानपैकी त्याला मिक्स करून घेऊया. 2 मिनिटभर त्याला छानपैकी थोडंसं फ्राय केल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आवश्यकतेनुसार थोडा थोडा गूळ घाला, कारण याला जास्त गूळ जर टाकला आपण तर हे सारण थोडंसं कडक होऊ शकतं आणि कडक सारण जर झालं तर मोदक फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्याला जास्त वेळ आपल्याला फ्राय करायचं नाही आहे, बस 2 ते 3 मिनिट ह्याला फ्राय करायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. वरून ड्रायफ्रूट्स घालूया, 1 ते 1.5 चमचा वेलची पावडर छानपैकी मिक्स करून घेऊया आणि वरून थोडंसं जायफळ. जायफळामुळे प्रत्येक गोड पदार्थाची चव जी आहे ती खूपच छान वाढते आणि त्याचा स्वादही खूप छान असा वाढतो आणि त्याचा सुवासही खूप सुंदर असा येतो. आता फक्त 2 ते 3च मिनटं मी याला हलवले. खूप छान सॉफ्ट असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि त्याला झाकून ठेवूया. आता बघा इकडे एक 10 ते 15 मिनटं झालेत आणि आपलं पीठ किती सॉफ्ट असं झालेलं आहे. आता ह्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण ह्याच्या लाट्या बनवून घेऊया. असे छोटे छोटे ह्याचे गोळे करायचे आहे आणि एक समान असे आपण त्याच्या लाट्या बनवून घेऊया आणि त्यानंतर आपण त्याचं मोदक तयार करू शकतो. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये त्याचा मोदक आपण छानपैकी तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारेच सगळे जे हे गोळे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. आता बघा बरोबर एका नारळामध्ये एक 15 मोदक होतात मीडियम साईजचे. छोटे छोटे केले तर 20पर्यंत होऊ शकतात. आणि जो मी शेप केलेला आहे तो अगदी परफेक्ट आहे, ना ज़्यादा मोठा आहे ना छोटा. मीडियम साईजचे मोदक बघायला पण छान वाटतात आणि खायला पण 2 ते 3 मोदक खाल्ले तर छान असं आपलं मन भरतं. त्यामुळे थोडेसे मोठेच मोदक करायचे, जे की मुलांना पण छान वाटतं खाण्यासाठी. आता आपण ह्याला 2 प्रकारे हे मोदक करू शकतो. पाहिजे तर आपण याला लाटून करू शकतो किंवा आपण हाताने पण त्याला अशा प्रकारे गोल करून आपण जसं पुरणपोळीसाठी करतो तसं ह्याला हे करून पण त्याच्यामध्ये मोदक भरू शकतो. जसं की आपण उकडीचे मोदक पण ह्याच पद्धतीने करू शकतो. मधला भाग थोडासा जाडसर ठेवायचा आणि साईडला पातळ करून मग त्याचे असे छान असे मोदक बनवत जायचे. खूपच छान एक एक बोटाच्या अंतरावरती आपल्याला ह्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आणि त्यामध्ये हे सारण जे आहे ते छानपैकी भरपूर भरायचं आणि ते मोदक आपल्याला तयार करायचे.
बघा किती छानपैकी ह्याचे कळ्या पडलेल्या आहेत. उकडीच्या मोदकाला थोडंसं हे होतं, पण गव्हाचे मोदक जर आपण करत असू गव्हाच्या पिठाचे तर त्याच्या कळ्या अगदी सहज पद्धतीने तयार होतात आणि खूपच झटपट असा हा मोदक छान कळीदार असा तयार होतो. वरती आपण छोटीशी शेंडी करून घेऊया. ही शेंडी जी आहे ती थोडीशी छोटीच करायची, जास्त मोठी असेल तर मोदक छान दिसत नाही. बघा किती छान शेप ह्याचा झालेला आहे. आता असेच आपण सगळे मोदक एक एक करून तयार करून घेऊया. आणि या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मोदकामध्ये सारण जे आहे ते छान असं भरपूर घालायचं आहे, त्यामुळे मोदकाला एकतर शेप पण खूप छान येतो आणि खाताना ते मोदक पण खूप छान असं वाटतं. किती सहज पद्धतीने हे मोदक होत आहेत. खूप लवकर असं हा आपल्या गणपती बाप्पासाठी प्रसाद तयार होतो आणि मुलांसाठी पण तो खायला खूपच छान होतो. आपण या ठिकाणी बघू शकताय कळ्या किती सुंदर आलेल्या आहेत. असेच आपले सगळे मोदक आता तयार होत आहेत. सगळे मोदक एकदम समान आकारामध्ये झालेले आहेत, कारण आपण ह्याच्या लाट्या सर्वप्रथम करून घेतलेल्या होत्या समान शेपमध्ये, त्यामुळे सगळे मोदक जे आहेत ते एकदम परफेक्ट शेपमध्ये तयार झालेले आहेत. आता आपण तळण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवूया. कढई थोडीशी खोलगट अशी घ्यायची आहे, ज्यामुळे की मोदक छान फ्राय होतात. आता त्यामध्ये आवश्यकतेनुसार जेवढं पाहिजे तेवढं तेल टाकायचं आणि त्याला खूप छान असं गरम होऊ द्यायचं. आणि गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मंद ठेवायची आहे आणि एकदम स्लो फ्लेमवरती, लो फ्लेममध्ये आपल्याला हे मोदक जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी आपण शंकरपाळे जसे थोडेसे पेशन्स ठेवून फ्राय करतो ना, अगदी तसेच पेशन्स ठेवून आपल्याला हे गव्हाच्या पिठाचे मोदक जे आहेत ते फ्राय करावे लागतात, कारण आतमध्येपर्यंत हे मोदक छान फ्राय झाल्याच्या नंतर खाताना ते खूपच छान असे खुसखुशीत असे लागतात. आपण या ठिकाणी बघू शकता एकसुद्धा मोदक फुटलेला नाही आहे आणि खूपच छान तळल्याच्या नंतर ते फुलून तयार झालेले आहेत आणि कळ्यासुद्धा त्याच्या खूप छान अशा पडलेल्या आहेत. कलर खूप छान सोनेरी रंग ह्याला आल्याच्या नंतर आपल्याला एक एक मोदक काढायचा आहे आणि तयार आहेत आपले खूपच सुंदर असे गणपती बाप्पासाठी खास मोदक. अशा प्रकारचे हे तळणीचे मोदक एक वेळ अवश्य करून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, तुम्ही कुठल्या पद्धतीने मोदक करताय ते पण मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीजसोबत पुन्हा एकदा भेटूया आपल्या आवडत्या चॅनलमध्ये COOK WITH ME में. तोपर्यंत धन्यवाद.